नेटवर्क आणि <clears throat> स्पेसमुळं अचानक व्हिडिओ कट होतात. पट्टण कोडोलीजवळचा हा इंटरचेंज आणि स्पर. त्यानंतर गोकुळ शिरगावचा हा इंटरचेंज. चायनीज शीतलं वाचून झालं तर पट्टण कोडोलीचा सहाशे एक्क्याऐंशी नंतरचा ब्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी प्लस. हे विकासवाडीचं सहाशे नव्वद प्लस इंटरचेंज. सहाशे सत्त्याण्णवचा हा वेसाईड ॲम्युनिटी का इंटरचेंज चेक करा, पण इथून ज्योतिबाच्या पायथ्याला स्पर आहे. कुशिरेकडं जाणारा. कोल्हापूर दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्यचा कोल्हापूरचा रिंग रोड म्हटलं तरी काय हरकत नाही भविष्यातला. हे झालं chainage six nine eight plus. परत सातशे चार प्लसला वेसाईड ॲम्युनिटी. आदमापूरला सातशे वीस प्लसला इंटरचेंज प्लस स्पर जोड रस्ता. गारगोटीला सातशे एकतीस प्लसला चौफुला प्लस स्पर कनेक्टिव्हिटी. आता इथून दुर्गम भाग आहे, तर हे थोडं जास्त लक्षात ठेवा. सातशे एकवीस म्हणजे जवळजवळ एकशे सत्तर ऐंशी किलोमीटर पुढचा. थोडं क्लोजअप घेऊयात आपण. बराचसा भुयारीच असेल, त्यामुळेही जिथं पठारी असेल तिथं कुठं वेसाईड ॲम्युनिटी, कुठं इंटरचेंज आणि कुठं स्पर कनेक्टिव्हिटी. स्पर कनेक्टिव्हिटी सध्या तर गारगोटीपर्यंतचीच अपडेट आहे. आता आणखीन मागितलेच ऐकिवात आहे, बघूयात मग आजऱ्यासाठीचं जे काय मागणी झाली त्याबद्दल निर्णय आल्यानंतर तो अपडेट होईलच. ही वेसाईड ॲम्युनिटी सातशे अठ्ठावन्न प्लसची.
पारपोली धरणाच्या आग्नेयाला. आता इकडचे गावाचे नावही आम्हाला एवढे पाठ नाही आहेत, पण जिथं उंच डोंगर असेल तिथं बोगदा, जिथं सपाट असेल तिथं इथून तिथून आहे तसा रोड, आणि जिथं खोल दरी आहे तिथं पुलावरून, दरी पुलावरून. हा पट्टा डबल घेतो कारण का क्लोजअप पण घेतो समजा आणखीन कुठं कोणाच्या लक्षात येत असेल तर तुम्ही इंटरचेंज किंवा वेसाईड ॲम्युनिटी किंवा स्पर कनेक्टिव्हिटीसाठी सं संलग्न प्राधिकरण किंवा प्रशासनाशी पाठपुरावा करू शकता. बऱ्यापैकी घाट सेक्शनच आहे बोगद्यातून, त्यामुळे विसाव्यासाठी ह्या सिंधुदुर्ग साईडचा एक गरजेचंच आहे, पण स्थानिकांनी त्याचा पाठपुरावा करावा. आता आजऱ्यामध्ये पाठपुरावा चालू आहे. सातशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न आणि चार बासष्ट एकशे चाळीस बासष्ट आणि साठ साठ किलोमीटरचा हा पट्टा आहे बऱ्यापैकी. इथून खालचा शेवट हा आहे वेसाईड ॲम्युनिटी आणि त्याच्या अगोदरचा गारगोटीजवळचा चौफुला. इथून तुम्हाला तिथले इकडं अजून थोडा ॲक्सेस मागावंच लागेल वेस्टर्न घाटमध्ये जो एक्झिस्टिंग आहे, कारण हा टुरिझमच्या हिशोबाने वर्ल्ड हेरिटेज आहे. इकॉलॉजिकली इको सेन्सिटिव्ह जरी असला तरी देखील जागतिक पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे अगदी शिरपेचातला तुरा म्हटलं तरी चालेल हा शक्तिपीठच्या निसर्गाची उधळण असलेला हा पट्टा आहे.
भरभरून दिलेलं आहे. डोंगर, जंगल, प्राणी, धबधबे म्हणजे जागतिक पर्यटनाला साथ घालणारा, वाव देणारा असा हा साठ किलोमीटरचा इथूनचा आणि आता ह्या गारगोटीपासूनचा जो प्रदेश आहे हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे जवळजवळ सत्तर एकाहत्तर नव्वद एक्क्याण्णव किलोमीटर. स्थानिक लोकप्रतिनिधी पाठपुरावा करतीलच. निसर्गाची जपणूक करून स्पर कनेक्टिव्हिटीने प्रमुख शहर जोडणं असेल, स्टेट हायवे, नॅशनल हायवे किंवा पर्यायी प्रमुख जिल्हा मार्ग तीस चाळीस किलोमीटरच्या अंतराने थोडंसं इंटरचेंजसाठी आग्रही राहावं स्थानिकांनी, लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा करावा आणि सायमल्टेनियसली मग वेसाईड ॲम्युनिटी कुठंतरी सपाट भूभागावरती करण्यात येतील. इकडं खाली कोल्हापूर सोडल्यावर सिंधुदुर्गच्या बाजूला सपाट मैदानावरती एखादी वेसाईड ॲम्युनिटी इकडं वरती आणखीन एखादं इंटरचेंज, फार अगदी मुख्य जिल्हा मार्ग जरी असेल तरी तीस चाळीस किलोमीटरच्या अंतराने पात्रतेसाठी आणि तिथून एखादं प्रमुख शहर विद्यमान मार्गिकेचं रुंदीकरण, सुशोभीकरण, विस्तारीकरणाच्या हिशोबाने पर्यटनाला चालना देण्यासाठी माझ्या हिशोबाने तरी थोडीशी ती स्थानिक पातळीवरती पाठपुराव्याची गोष्ट आहे. आम्ही अगदी ओतप्रोत आहोत. सकारात्मक भावनेने आम्ही सगळ्याच गोष्टी घेत आहोत. तरी देखील सर्वसमावेशक होण्यासाठी लोकसहभाग, जनजागृती, स्थानिकांकरवी लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा आणि त्याचंच प्रशासन आणि प्राधिकरण लेवलला देखील निवेदन, आवेदन आणि परत पुढचा पाठपुरावा हे सगळं देखील अगत्याचं. आशा करतो की सगळे व्हिडिओ सेगमेंटमध्ये जातील आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहतील. कधीचे पाहिजेत? महाराष्ट्र ब्रेकिंग एक आहे व्हिडिओ, तिथून लाल रेषा असेल किंवा त्याच्यानंतरचा लाल हिरव्या रेषांचा हा इंटरचेंजेसचा आणि वेसाईड ॲम्युनिटीचा व्हिडिओ असेल किंवा पिवळा लाल स्पर कनेक्टिव्हिटीचा. बाकी अलाइनमेंटचा थरो म्हणजे बऱ्यापैकी जनजागृती झालेली आहे. आणखीन जर जनजागृती गैरसमज काढायचे असतील तर व्हॉट्सअप स्टेटसला ठेवत जा, व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करत जा आणि स्थानिक गाव पातळीवरती व्हॉट्सअप ग्रुप बनवा, जेणेकरून जे काही तुमचे शिवहद्दीतले पंचक्रोशीतील पेठेचे इतर परिसरातले आहेत त्यांना देखील मार्गिकेबद्दल अनभिज्ञता न राहता माहिती कळेल. काय कुठल्याही प्रकल्पाची यशोगाथा ही सर्वांच्याच सहभागावरती.